नेमकं
थोडं खाली.
आमच्या घरात पाणी घुसू राहिलं डिपो झाल्यामुळं.
फोनपेवर शहात्तर रुपये मिळाले.
मला लई ताण आहे थोडा.
ताण काय आहे तुम्हाला?
पाण्याचं मच्छर एवढं एवढं लेकर आहे आमचे. वाड्याच्या पाणी घुसल्या लेकराला येता नाही येत.
रात्रभर पाऊस चालू होता, पाणी तुंबलं सगळं, प- दुसऱ्या पायरीला पाणी लागलं आमच्या वाट्याच्या. सापांचा ते त्रास आहे इथं, ते मच्छर हे सगळं रात्रभर जागी होतो, पाऊस होता तर हे बसचं होऊ राहिलं डिपू, त्याच्यामुळं आमच्या नाल्याचं पाणी दोन वर्षानं त्रास आहे आम्हाला. कवर त्रास सहन करायचा येऊ.
तुम्ही याबाबत काही निवेदन वगैरे काही दिलेलं आहे का?
त्याच्या आधी हा, दिलेलं आहे ना, दिलेलं आहे. आता नगरसेवक ते येऊन गेले, त्यांना बी पाहून गेले, ते म्हणले तुम्ही करा, हा फोटो काढून नाही, ते काही करीत नाही. आता आमचे लहान लहान लेकरं आहे, साप वगैरे आम्हाला भे वाटणार का नाही? काय करायचं?
काय नाव तुमचं?
कविता राजू मोरे.
काय सांगाल तुम्ही, हा त्रास कधीपासून आहे आणि
दोन वर्ष झाले सर याबाबत. आम्ही सगळ्याकडं सांगितलंय, पण किती वेळेस बी सांगितलंय. गेल्या वर्षी बी आम्ही याला काय म्हणते त्याला, प्रदीप जयस्वालला पण आणलं, तिथं त्या कोपऱ्यालाच दाखवलं, ह्या कोपऱ्याला दाखवलं, हो करू हो करू नुसते मग सांगून जाता, आश्वासन देऊन जात आहे. पण आम्हाला जे त्रास आहे तोच आहे. आमचे चंबर भरून गेले त्या पाण्यामुळे, पुरं याच्या बोरच्या पाण्याला पण तोच पाणी येतोय डायरेक्ट. ते खूप त्रास झालाय आम्हाला दोन वर्ष. मच्छर काय, उन्हाळा असो हिवाळा असो, त्याचे मच्छर नेहमी तुम्ही तो पाणी नेहमीसाठी.
महानगरपालिकेनं महानगरपालिकेने या ठिकाणी जो बस डेपो बनवून लावला, त्यामुळं आमचा जो नाला आहे हा दाबला गेलेला आहे. त्या दा- नाल्यामुळं त्या दाबल्यामुळं आमच्या सगळ्या घरामध्ये पाणी शिरू राहिलं आणि त्या पाण्यामुळे इथं मच्छर उडाले, सगळ्या लोकांना नागरिकांचं आरोग्य धोक्यामध्ये.
आणि हा डिपू झाल्यामुळं की खूप त्रास झालाय आम्हाला. दोन वर्ष जसं काम झालंय तसं त्यांना डायरेक्ट नाला बंद करून टाकलेला आहे. आम्ही ह्या नाल्यावर बी किती वेळेस हे केलं, तुम्ही डिपू करता हे, पण त्याची आमची सोय करा पाणी काढायची, पण तरी नाही कोणी काही उचललं याच्यावरती. आणि त्याच्यामध्ये पाणी तुम्हाला असतं तिथं पुरं पॅक करून टाकले त्यांना, कारण म्हणजे पुरे नागरिक हे करून बी तर काही फरक पडला नाही त्या लोकांना. नगरसेवक असो सगळ्याला सांगून बघितलं आम्ही, कोणीच काही नाही केलं आतापर्यंत.
थांबा थांबा थांबा, दोन मिनिट थांबा, आम्ही विचारतो.
काम जेव्हापासून सुरू झालं, बर स्मार्ट सिटीच्या डेपोचं काम सुरू झालं तेव्हापासून आम्हाला हा त्रास सुरू झाला. ज्यावेळेस ते हे नाला बंद करत होते तेव्हाच आम्ही अडवण्याचा प्रयत्न केला त्यांना, पण तरी पण त्यांनी काही ऐकलं नाही. कारण ह्या पाण्याची सोय करा, नाला असताना सुद्धा नाला दाबला आणि त्याच्यावरती बांधकाम केलं, त्यामुळे हे पाणी थांबलं गेलं आणि त्या त्याच्यामुळे मच्छर हे साप वगैरे समजा बाकी मुलांना वगैरे त्रास होऊ लागला इथं.
त्याच्यामुळे आणखी पान कोंबड्या आल्या इथे.
हा, पान कोंबडे येऊ लागल्या, घराच्या भिंतीत पण पाणी पाठीमागून घुसू लागलं.
तर आपली काय मागणी आहे?
हे नाला सरळ करून द्यावा आणि पाणी काढून द्यावं. हे
काय नाव आपलं?
श्रीमंत विनायकराव कुठे.
हा, जे सी बी लागेल म्हणा इकडं, आणि जे सी बीने पाणी काढावं लागणार म्हणा. मी झोनला पण सांगितलं, ते संदेश म्हणून येरावर आहे, त्याला पण सांगितलं दोन नंबरच्या.
एखाद दोघी दोघी तिघी झोपा अजून नंतर.
याच्यासाठी कॉन्टॅक्ट केला आम्ही. तर तुमचं काय थोडं आम्हाला पर्यायी मार्ग कसा काढता येईल ते तुम्ही आता थोडंसं तुमचं एक हे नैसर्गिक उतार होता.
इकडे आता याला उतार कुठे आहे आपल्याला?
काय झालं माहिती आहे का, त्या स्मार्ट सिटीचं बसचं डेपोचं काम चालू झालं दोन वर्षापासून. यांनी काय केलं, इथून नैसर्गिक नाला होता, या भिंती खाली ना खटक्या ठेवलेल्या आहे त्यांनी, वर भिंत बांधलेली, खाली ना तिथून नाला आहे. त्यांनी हे टाकून आडवे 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 भिंत टाकून जाया टाकून, थांबा थांबा थांबा, तो आडवी त्याच्यातून पाणी निघून जात होता. आता हे काम चालू झालं बस डेपोत आपल्या, त्यांनी जागा पूर्ण लेवल केली. लेवल केल्यामुळे काय झालं, पूर्ण पाणी इथं थांबला. आता मी दोन वर्षापासून पांडे साहेबाच्या काळापासून पत्र तर काय हो राहिलं आता, ते येता हो करतो, आज करतो, उद्या करतो, आता शेवटी सत्तावीस तारखे पत्र दिले नाही. रात्री पूर्ण रात्री पूर्ण पाणी होतं. आता मी बी नव्हतं येत, ते कसं आहे, तुमचं गायडन्स आम्हाला महत्वाचं आहे. नाही आपण त्यांना व्हॉट्सअपवर देऊन टाकू. बोललो होता.
पासून आम्ही इथं राहतोय. गोकुळनगरमध्ये हा जो पाठीमागचा जो भाग आहे, हे तर नालाचा भाग राहिलेला आहे, पण स्मार्ट सिटीचं जे ऑफिस बनलेलं आहे त्यापासून दोन वर्षापासून हे पाणी थांबून दिलेलं आहे. आज रोजी दोन वर्षापासून जसं आहे तशी परिस्थिती कंटिन्यू पावसाळ्यात असते. पूर्ण कॉलनी, बाकीचे नागरिक नागरिक या गोष्टीतून त्रस्त आहे. याचे निवेदन भरपूर वेळा आम्ही महानगरपालिका, नगरसेवक आणि स्मार्ट सिटीच्या या ऑफिसवाल्यांना दिलेलं आहे, पण त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई आजपर्यंत केलेली नाही.
या कार्यालयाचं काम कधीपासून सुरू आहे? म्हणजे हा त्रास आताचा आहे का पूर्वीपासूनचा आहे?
हे कार्यालय हे कार्य कार्यक्रम दोन वर्षापासून चालू आहे.
तर हा त्रास तुम्हाला किती वर्षापासून आहे?
हा त्रास हे दोन वर्षापासून झाला. जेव्हा यांचं काम सुरू झालं तेव्हापासून हे त्रास आहे. तर हा कंटिन्यू नाला आहे, याची नोंद पहिल्यापासून नाही.
मग याबाबत कार्यवाही सुरू नाही झाली का काम?
नाही, आज- आजपर्यंत नाही झाले.
काय नाव आपलं?
योगेश नारायण काकडे.